वीण दोघातली तुटेना. 8 डिसेंबर भागामध्ये स्वानंदी निघून जाते. तिच्यासारखा प्राणायाम करायचा समर खूप प्रयत्न करतो, पण त्याला आठवतच नाही कुठला हात कुठे ठेवायचा. आता त्याचे प्रयत्न चालूच असतात, तेवढ्या स्वानंदी मस्त आवरून येते. आता समर तिच्याकडे बघतच राहतो आणि पुन्हा प्रयत्न करायला लागतो. आता स्वानंदी सोफ्यावर त्याच्या शेजारी बसते आणि म्हणते, ओके, आता मी काय करते ना ते बघा. तो आता न बघताच म्हणतो, बोला बोला. ती म्हणते, नाही मी काही सांगत नाही आहे, पण तुम्ही नीट बघा, ठीक आहे. समरचे डोळे झाकलेले असतात. तो म्हणतो, हं हं. आता स्वानंदी कपालभारती करायला लागते. खरं तर समरचे डोळे अजूनही झाकलेले असतात आणि तो हाताने खुणवतो, करा करा. पण आता स्वानंदीचा आवाज येतो आणि तो डोळे उघडून बघतो. खरं तर हे समरच्या समजण्यापलीकडे असतं. आता तो पण श्वास घेतो आणि पोट हलवायला लागतो, पण पोट हलवायच्या नादात त्याचा खांदा चालतो. आता स्वानंदी त्याच्याकडे बघते आणि खळखळून हसायला लागते. तो म्हणतो, का काय हसायला काय झालं? स्वानंदी म्हणते, तुम्ही जो नाकाने श्वास घेता तो तुमच्या खांद्यात जातो की पोटात जातो? समर म्हणतो, पोटात. मग ती म्हणते, तुम्ही खांदे का उडवताय? तो म्हणते, बघा प्लीज, हे काय मला जमणार नाही. स्वानंदी म्हणते, अहो जमेल, प्रयत्न केले ना सगळंच जमतं, माझ्याकडे नीट बघा आणि तसं करा. आता काय केल्या समरला काय जमत नाही. स्वानंदी म्हणते, बरं झालं तुमच्याशी लग्न झालं, आता मी तुम्हाला प्राणायाम शिकवणार म्हणजे शिकवणार. आता मी जाते, उद्या सकाळी प्राणायाम करूया. आता समर आवरून खाली येतो आणि स्वानंदी पुन्हा खुदू खुदू हसायला लागते. एवढंच काय, आजी पण हसायला लागते आणि म्हणते, काय रे पिंट्या, एवढं लग्न झालं आणि तुला साधं एवढं जमत नाही. आता समर ऑफिसमध्ये येतो आणि आनंदला म्हणतो, प्राणायाम शिकण्यासाठी कुणी जर लग्न करत असेल ना तर ती जगातली सगळ्यात भयंकर गोष्ट आहे. आनंद हसून म्हणतो, आता ती भयंकर वाटते पण पुढे बघ. समर म्हणतो, पुढे काय पुढे? तो म्हणतो, काही का व्हायना, सुरुवात प्राणायामपासून झाली हे महत्त्वाचं. आदिराच्या झुंबामुळे मंदाकिनी खूप परेशान असते. ती तिला समजावण्याचा प्रयत्न करते, पण आदिरा म्हणते, चिल्ड आई चिल्ड, अहो तुम्ही एवढं का टेन्शन घेताय, त्या बायकांना मी बघून घेते. मंदाकिनी म्हणते, आदिरा बाळा तू काय बघून घेणार आहेस, अगं ते आपली तक्रार करणार आहे. आदिरा म्हणते, करू द्या मग. तिला भीती दाखवण्यासाठी मंदाकिनी म्हणते, ते पोलीस स्टेशनला जाणार. आदिरा म्हणते, जाऊ द्या मग, माझा पिंट्यादादा आहे ना. आई तुम्हाला माहीत नाही, पिंट्यादादाच्या खूप ओळखी आहेत, तुम्ही अजिबात काळजी करू नका, आपल्याला काही होणार नाही. मंदाकिनी म्हणते, रोहन रोहन बाबा हिला काहीतरी सांग, अरे हिने घरामध्ये नुसता उच्छाद मांडलाय. रोहन म्हणतो, आई तू शांत बसतेस का?
मी सांगतो तिला समजून. आणि अगं तिला एक्सरसाइज करायची तर करू दे ना. मंदाकिनी म्हणते, आणि तो आवाज? तो म्हणतो ठीक आहे ठीक आहे, मी सांगतो. आता नेमाप्रमाणे आदिरा तिच्या माहेरी जाते आणि स्वानंदी तिच्या माहेरी येते. आदिराचं स्वागत अगदी थाटामाटात होतं आणि स्वानंदीचं काहीच नाही. पण तरी पण स्वानंदी खूप समजूतदार असते. ती म्हणते, आई कशी आहेस तू? मंदाकिनी म्हणते, कशी असणार? त्या आदिराने माझं नुसतं डोकं फिरून ठेवलं आहे. तुला सांगते स्वानंदी, तिच्यावर अजिबात संस्कार नाही. अगं तिने एवढा मोठा आवाज केला की सोसायटीच्या बायका मला भांडायला आल्या, तर हिने त्यांनाच हाकलून दिलं. हे ऐकल्यानंतर स्वानंदी पण खुदकून असते आणि म्हणते, आई अगं तिला नाही सवय ह्या गोष्टीचं, होईल हळूहळू सवय. आणि ती बिचारी करते ना ॲडजस्ट. मंदाकिनी म्हणते, ती बिचारी ती बिचारी, मग माझं काय? बाई स्वानंदी काम करून करून माझं कंबरडं मोडलं आहे आणि त्या आदिराला काही सांगायला जावा तर तिला काहीच जमत नाही. तेवढ्यात रोहन येतो आणि म्हणतो, ताई कशी आहेस तू? स्वानंदी म्हणते, मस्त, तू कसा आहेस? आता स्वानंदीकडे बघून बाबा पण खूप खुश असतात. आदिरा इकडे येते आणि सगळं बघून खूप खुश होते. समरला मिठी मारत म्हणते, thank you Pintya दादा. पिंट्या म्हणतो, welcome home चिमणे. आता सगळं झाल्यानंतर आजी विचारते, पिंट्या स्वानंदीला फोन केला होता का? ती पोचली की नाही? समर म्हणतो, त्याची काय गरज आहे, त्या पोचणारच आहे. आजी म्हणते, पिंट्या तुला तर बायकोची काळजीच नाही. अरे पद्धत असती, एखादा फोन करायचा. जा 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 स्वानंदीला फोन कर. समोर म्हणतो, आजी तुझं पण काहीतरी. तो आता खाली जाऊन फोन करतो. स्वानंदी म्हणते, हां हॅलो. तो म्हणतो, कशा आहात ना, नीट आहात ना, पोचलात ना, ठीक आहे. स्वानंदी म्हणते, अरे एवढं काय? तो म्हणतो, आमची आजी तिने फोन करायला सांगितला आहे. तो आता चिडचिड करायला लागते. ती म्हणते, मग तुम्ही कशाला करायचा? आता समोर भांडायला लागतो. तेवढे आदिरा येते आणि म्हणते, पिंट्या दादा ही काय बायकोशी बोलायची पद्धत झाली का? अरे बायकोशी कसं बोलावं? Hello baby. आता बेबी म्हटल्यावर पिंट्या स्तब्ध होतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.